शिखर बँक घोटाळा प्रकरणी अजित पवारांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शिखर बँक घोटाळ्या प्रकरणी SITच्या निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेत SIT नेमण्याची मागणी याचिकाकर्त्यांनी केली आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेत कर्ज वाटपात गैरव्यवहार झाला त्यावेळी अजित पवार संचालक होते, त्यामुळे या प्रकरणामध्ये 70 जणांवर दोषारोप ठेवण्यात आले होते. कर्ज वाटप करतेवेळी कुठलीही अनियमितता झालेली नाही असा दावा करत हे प्रकरण बंद करण्याचा शिफारस अहवाल mumbai पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं विशेष न्यायालयामध्ये केलाय आणि त्यावर आक्षेप घेत निषेध याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. यावर आता गुरुवारी सत्र न्यायालयामध्ये सुनावणी पार पडली आहे. याबाबत याचिकाकर्त्यांच्या वकिलांकडून जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे यांनी. पाहूया.
mumbai च्या आर्थिक गुन्हे शाखेनं 2 वेळा क्लोजर रिपोर्ट दिले की याच्यामध्ये कुठलाही तपासामध्ये तथ्य आढळलं नाही. त्यानंतर निषेध याचिका दाखल झाल्या, 7 याचिका दाखल झाल्या. नक्की कोर्टानं काल काय म्हटलं, काय झालं कोर्टात?
उच्च न्यायालयाने मग जेव्हा गुन्हा दाखल करावा, ऑफेन्स रजिस्टर करावा, FIR register करावा अशा प्रकारचे जे आदेश दिले होते ते उच्च न्यायालयाने सगळ्या गोष्टी, सगळे कागदपत्रे पाहिलेले होते, सगळं रेकॉर्ड पाहिलेलं होतं. RBIचे रिपोर्ट्स असतील, नाबार्डचे रिपोर्ट्स असतील, कमिशनर कोऑपरेशनचे रिपोर्ट्स असतील, 83चा इन्क्वायरी रिपोर्ट असेल, सेक्शन 83चा, किंवा बाकीचे जेवढे नायर वगैरे जे स्टॅच्युटरी रिपोर्ट्स होते, या सगळ्या गोष्टीचा साकल्याने विचार करून हायकोर्टाने जेव्हा हायकोर्टाचं समाधान झालं, हायकोर्टाला पटलं, म्हणूनच हायकोर्टाने गुन्हा दाखल करा अशा प्रकारचा आदेश दिला होता. त्या आदेशाच्या विरुद्ध काही डायरेक्टर्स सर्वोच्च न्यायालयात गेले. सर्वोच्च न्यायालयाने हायकोर्टाचा आदेश कायम केला आणि एवढं हायकोर्टाने सगळ्या गोष्टी पाहून जेव्हा हायकोर्टाला पटलं, सगळे समाधान झालं आणि म्हणून हायकोर्टाने गुन्हा दाखल करावा अशा प्रकारचा आदेश दिला होता. त्या हायकोर्टाच्या आदेशावर पाणी फिरवण्याचं काम ह्या महाराष्ट्रातल्या इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग या तपास यंत्रणेने केलेले आहे. आणि अशाच परिस्थितीत याच म्हणजे गुन्ह्यातून ज्या गोष्टी काही बाहेर आलेल्या आहेत, तर ईडीनं जो तपास केला 3 साखर कारखान्याच्या बाबतीत, तर ईडीला गुन्हा झाल्याचं आढळून आलं. ईडीनं चार्जशीट दाखल केलं आणि चार्जशीटच्या आधारे स्पेशल जज PMLA कोर्टाने इव्हन समन्स काढले त्या लोकांना. म्हणजे त्या स्पेशल जजनी त्यात गुन्हा झाल्याचं समाधान झाल्यानंतर म्हणजे त्याच्यात प्रोसेस इश्यू केला. म्हणजे एवढं असताना म्हणजे केंद्राची ED, directorate of enforcement, ही जी एक तपास यंत्रणा आहे, ती तपास यंत्रणा म्हणते गुन्हा झालेला आहे आणि महाराष्ट्रातली इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग हे म्हणते की गुन्हा आढळून येत नाही. आणि हे कसं शक्य आहे? त्याचं कारण असं आहे, मागं जे एक अजित देशमुख म्हणून रिटायर झाल्यानंतर मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून त्यांना कामावर परत ठेवलेलं होतं, त्या अजित देशमुखांचं स्टेटमेंट मागच्या वेळेस त्यांनी घेतलं आणि फक्त त्या एका जबानीवर अजित देशमुखांच्या त्यांना त्यांनी क्लीन चिट देऊन टाकली.
आपण जर बघितलं तर एकूणच सगळ्यात गंभीर मागणी जी आहे ती याचिकाकर्त्यांकडून करण्यात आलेली आहे की आर्थिक गुन्हे शाखा जी आहे जी राज्य सरकारच्या अखत्यारीत आहे ते तपास जे आहेत ते व्यवस्थितपणे करत नाहीयेत, राजकीय दबावाखाली येऊन तपास करतायत किंवा काम करतायत अशा पद्धतीचा आरोप करत वेगळी एक पिटिशन त्यांनी उच्च न्यायालयात केलेली आहे. त्याच्यावर उच्च न्यायालय काय भूमिका घेतं हे पाहावं लागणार आहे. परंतु या सगळ्या शिखर बँकेच्या अनुषंगाने ज्या निषेध याचिका दाखल झालेल्या आहेत त्या सर्वांची जी सुनावणी आहे ती 31 ऑगस्टला होणार आहे. त्यामुळं न्यायालय आता याच्यामध्ये काय भूमिका घेतंय ते पाहावं लागेल. गोविंद तुपे, zee 24 taas, Mumbai.
Zee 24 taas.